तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण निघालो ते म्हणजे आपले लाडके आमदार, दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त ती शर्यत आयोजित केली आहे. तिथे आपण आज जाणार आहोत आणि बघूया या वर्षीचा आमदार केसरी कोण होतोय.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनिकेत. मी ॲक्च्युली आमची पण बैलगाडी आत्ता मागे सहाव्या गटात पहिली आली. दादाने आत्ताच व्हिडिओ बनवली. मी जर्मनीला असतो, पण ह्या दादानी बनवलेल्या सगळ्या व्हिडिओ एवढ्या लांब असून पण बैलगाडीची आवड असल्यामुळे निर्वास सगळ्या गाड्या बघायला मिळतात. त्यामुळे दादांच्या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि मस्त सबस्क्राईब करा. हे लोक बिचारे उन्हातानात सगळ्या बैलगाड्या आपल्याला घर बसून दाखवतात. मी तर तेवढ्या लांबून पण असून एवढी आवड असल्यामुळे तिकडनं म्हणजे दादासारख्या मित्रांमुळे गाड्या बघायला मिळतात. त्यांच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you दादा एवढं सगळं दाखवल्याबद्दल.
आणि thank you, एवढं ॲप्रिसिएशन भेटल्यामुळे आम्ही आम्हाला आम्हाला पण काम करायला थोडा होप्स मिळतो तुमच्यासारखे.
नाही नाही, तुमचं खूप हे आहे. आमच्यासारख्या लोकांना एवढं लांबून एवढं सगळ्या चांगल्या बैलगाडीचा हा आस्वाद घेतात एवढा दूर.
Thank you दादा, thank you.
Thank you thank you.
तर मित्रांनो, आजच्या फायनल गटामध्ये म्हणजे आमदार केसरी या मैदानाचे आमदार केसरी झालेत अमित दादा नाईक. प्रथमतः अभिनंदन दादा.
धन्यवाद.
काय सांगशील आता, शेवट सुद्धा गोड झालेला आहे आणि कंटिन्यू यंदा गाडी गुलालात आहे आपली.
यावर्षी खरोखर माझी गाडी प्रचंड फॉर्मात चालली. नुसती गाडी चालत नाही तर त्याच्याबरोबर असणारी हे सगळी पोरं आहेत, त्यांची सगळ्यांची मेहनत आहे आणि त्यांच्या मेहनतीमुळं हे आज आपल्या दिवस दिसलेत. बैलं नक्कीच चांगली आहेत. लोक पहिले म्हणत होती की हे बैलं पोचवायला लागतील, काय काय बऱ्याचशा टीका झाल्या, परंतु आम्ही धीर धरला आणि तो धीर धरला म्हणून आज आमचा हा आज विक्रम
बरोबर. जेव्हा पहिली ह्याची शर्यत होती ती आवाजची हिंदकेसरी, तेव्हा गाडी आपली राहिलेली, तेव्हा ती चर्चा झालेली की बैल आणला आणि
आवाज. तेव्हा ह्या बैलाचा प्रॉब्लेम नव्हता, त्या बैलाचा पायाचा प्रॉब्लेम होता, दुसऱ्या बैलाचा, त्याच्यामुळे गाडी पाठी होती. पण तेव्हा झालं की परत परत पोचवायचा वगैरे असं होतं. पण असं काही नाही, आपण ते आणले शंभर टक्के विश्वास
बैलांच्यावर विश्वास होता. आणि अजून काय सांगशील शर्यतीच्या आयोजनाबद्दल वगैरे?
नाही. आयोजन खूप छान छान होतं शंभर टक्के आणि वर्षाचा शेवट खूप चांगला झाला आणि निर्विवाद शर्यत पार पडली.
एकंदरीत या वर्षाची आपली बैलगाडीचा सीझन संपलेला आहे, तर कसं झालं सीझन हे?
या वर्षाचा सीझन खरोखर म्हणजे माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय सीझन आहे आज. फक्त वाईट एकच आहे की ज्याच्यामुळे ही बैलगाडी मी चालू केली तो आज आपल्यामध्ये हयात नाही आहे, तर त्याचा फार मोठी खंत आहे. आणि आत्ता पण शेवट झाला, आज त्याच्या ईश्वर त्याच्या आत्म्याला खरोखर पाहू शांती लागली पाहिजे आणि त्याचा आपलं म्हणजे ह्या आपल्या सगळ्यातनं जरा त्याला हे मिळालं पाहिजे, एवढंच म्हणेन.
नक्कीच. आणि आपले ड्रायव्हर होते सोबत शेखर दादा, काय सांगाल आज शेवट सुद्धा गोड झालेला आहे
शेवट गोड झालेला आहे, आता पुढे काय बोलतात नाही ना.
आणि <laughs> आपला टर्न वगैरे किती वेळ केला?
एक नंबर झाला.
पहिला टर्न केला आणि गाडी कंटिन्यू पहिलीच राहिली.
पहिले पहिले.
अभिनंदन दादा. बोला नाद एकच.
Thank you. बैलगाडा.
तर मित्रांनो, आजच्या आमदार केसरी मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी झालेले आहेत ते म्हणजे द्वितीय ना अं, प्रसन्न दादा सुर्वे. अभिनंदन दादा, काय सांगशील, आजचा आपला सीझन संपलेला आहे आणि शेवट तुला गोड झालेला आहे.
नाही, गाडी मस्त धावली आज. तरी पण फिरायला मागे होतो मी.
कितवा टर्न केला?
जवळ सहावा सातवा असेल.
पण या वर्षीची जरा आपली सुरुवात खडतर झालेली, सुरुवातीला गाडी आपली धावली नाही, नंतर मग अं, बैलांनी तुझं नाव परत होतं ते आणलं फायनल सम्राटमध्ये. काय सांगशील?
काय आपली मेहनत पण कमी होती ना, आता जरा मेहनत थोडी घेतली पण परत ते वाढले.
हां, आणि बैल पण चेंज केला आपण एक, हा राजा आणि तो नाग्या.
राजा नागे.
तर अभिनंदन दादा.
धन्यवाद.
बोला ना, आज एकच थांबा. तर मित्रांनो, आजच्या फायनल गटामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे पडवल बंधू किम. काका अभिनंदन प्रथमतः.
धन्यवाद.
सं अभिनंदन संकेत, अभिनंदन. काय सांगाल, आपली गाडी यंदा कंटिन्यू गुलालामध्ये आहे आणि शेवट सुद्धा गोड झालेला आहे.
आम्ही सुरुवात पण पहिल्या नंबरने केली, शेवट आज तीन नंबरने झाला, पण हा गुलाल आमच्यासाठी कायम महत्वाचा आहे. आमची सुरुवात आणि शेवट सीझनची खूप आनंदात झालेली आहे.
महत्वाचा आहे कारण
सगळ्यांनी घेतलेली मेहनत, आमच्या सगळ्या माणसांनी घेतलेली मेहनत कामाला आली. दादाचा आमच्या जे प्रेम आहे, विश्वास आहे बैलगाडीच्या बाबतीत, तो आज आम्हाला परत वर्षभरात हा आनंद आमच्या पुढच्या सीझन मध्ये टिकून राहणार आहे.
आणि पुढचा सीझन सुद्धा गुलालाने आपण सुरुवात करू.
नक्कीच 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 नक्कीच.
आणि आज ड्रायव्हर आपला चेंज होता, त्याबद्दल काय सांगाल?
ड्रायव्हर चेंज म्हणजे तो पण घरचाच माणूस आहे. शेवटी संदीप पाटलांची शिकवण आहे त्याला.
रक्त एकच आहे.
हा, शेवटी रक्तातच आहे बोलल्यानंतर असं आहे शेवटी ना.
पण आपण अ, अ, कुठे कमी पडलो पहिल्या नंबरसाठी आज?
तसं ना, आपण कमी पडल्यापेक्षा फिरा थोडीशी गाडी पाण्यात गेली आणि बाकीचे पण एवढ्या तयारीने येतात, त्यांचं पण आपण तेवढंच हे अभिनंदन केलं पाहिजे, असं आहे शेवटी.
अ, केलं पाहिजे, बरोबर.
प्रत्येक जण मेहनत करून.
आणि फायनल एकदम पावला पावला झालेली आहे, त्यामुळे काय टेन्शन.
हा,
ओके, अभिनंदन आणि पुढील वर्षासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद आमचं. आराम.
तर मित्रांनो, प्री क्वार्टरमध्ये दुसरा नंबर आलेला आहे. अ, नाव आहे प्रतीक म्हात्रे, वरसोली. तर अभिनंदन अ, प्रतीक प्रथमतः. किती गुलाल झाले या वर्षात?
तेरा वगैरे झाले.
तेरा वगैरे गुलाल झाले, म्हणजे गाडी कंटिन्यू गुलालात असलेली आहे आणि फक्त नम अ, बंदरालाच नाही तर भाटाला पण गुलालात राहिलेली गाडी आहे. अभिनंदन प्रथमतः. आणि काय सांगशील, तुझा शेवट पण बैलांनी गोड केलेला आहे
चालू केली तेव्हा पण कायम नंबरात होती, शेवटपर्यंत गाडी नंबरातच राहिली.
आणि पुढल्या वर्षीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. आणि जोड बैल पण ह्या एक्का आणि हा छाब्या, हा यंदाच आणलेला आहे ना आणि कंटिन्यू गुलालात आहे.
एक
अभिनंदन. बोला नाद एकच. तर मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये दुसरी बसलेली गाडी आहे. नाव काय होतं दादा?
याचा सोन्या आणि तो आर एक्स खबे.
आणि गाडीला नाव कोणाचं दिलेलं?
आरव मात्र.
आरव म्हात्रे, बामनसुरे.
बामन.
तर मित्रांनो, दादाची गाडी काही दोन वर्षापूर्वी फायनलमध्ये पण ते होती, मोरा बैल गेल्या वर्षी फायनलपर्यंत होती.
फायनल गेल्या वर्षी फायनल आणि नवीन नवीन घेतला.
हा नवीन घेतलेला आहे, हा पण जोड आता फायनलपर्यंत नेणार असते असेल.
हो हो नक्की.
अभिनंदन. आणि यावर्षी किती झाले गुलाल?
यावर्षी
तिसरा म्हणजे जास्त हाकलली नाही का? ठीक आहे, पुढल्या वर्षी शेवट गोड झाला मग.
सुरुवात आणि शेवट चांगली झाली.
Thank you. तर मित्रांनो, प्री क्वार्टरमध्ये नंबरला आलेली गाडी आहे. नाव काय आणि कितवी बसली गाडी आपली? दुसरी. दुसरी. आणि कितवा गुलाल झाला आज बैलांचा?
सहावा, सातवा.
सातवा. फक्त बंदराचा की भाटाला पण?
सहा सहा पंधराच झाले आणि एक घाट सातारला.
भाटाला कुठे? ते पण महत्त्वाचं बंदर होतं. तेव्हा कुठल्या गटात होती?
क्वार्टरला
तेव्हा क्वार्टर फायनल मारली का?
परवाच रविवारी, रविवार नाही आपला बुधवारी.
अच्छा, म्हणजे गुरुवारी का बुध हां बुधवारी सात तारखेला झाली तेव्हा. आणि कधी जोड केला? गेल्या वर्षी. आणि नाव काय बैलांची?
हा सोन्या आणि तो आनंद.
आणि ड्रायव्हर कोण बसलेला?
विपुल जोशी.
काय सांगशील? कंटिन्यू तू ड्रायव्हर असतोस की?
हो, मीच असतो कंटिन्यू.
आणि मग कसे धावतात बैल?
बैल आज तर आम्ही खूप मस्त धावले आज.
मग आज क्वार्टर मारली तर पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी क्वार्ट
ठीक होता. पुढल्या वर्षी बघू, क्वार्टरला जायचा प्रयत्न करू.
क्वार्टर सेमीपर्यंत जाईल. म्हणजे काय वाटते बैलांवरून?
बैलांना मला भरोसा आहे बैलांवर. बैल चालतील तर आपली गाडी नंबर.
अच्छा, अभिनंदन.
Thank you.
बोला ना, आज एकच. तर मित्रांनो, सहाव्या गटामध्ये अंतरात आलेली आहे गाडी पहिला नंबरला. काय नाव होतं
Atish Shekhar Mhatre थळ.
आणि कितवा गुलाल झाला बैलांचा वर्षातला?
हा आमचा आठवा गुलाल आहे.
म्हणजे एकंदर चांगली या वर्षात चांगली धावली गाडी आणि शेवट पण गोड झाला
या वर्षात आम्ही शेवट गोड झाला. अजूनची सुरुवात आम्ही आणखी चांगल्या पद्धतीने गोड करू.
आणि अजून वरच्या गटामध्ये जाईल.
वरच्या गटामध्ये नक्की फाईट करू.
कोण ड्रायव्हर बसलेला?
आमचा रोहन भाई असतात, निखिल खारकर असतात.
आज निखिल बसलेला का?
आज निखिल खारकर.
अच्छा, आणि जोड केलाय कधी हा?
आज बैल आता रोहन भाईंकडनं घेतला आम्ही, घेतल्यापासून गुलाला दोन महिने दोन महिन्यामध्ये.
हां, ओके. दोन महिन्यामध्ये आठ गुलाल झाले का? ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. बोला ना, आज एकच. तर मित्रांनो, सहाव्या गट ना दादा?
सहाव्या गटात दुसरे आहे
सहाव्या गटामध्ये दुसरे आलेले. काय नाव होतं?
मुन्ना गावाई विराट.
शिराड. प्रथमतः अभिनंदन.
Thank you.
आणि किती गुलाल झाले यंदाच्या वर्षात बैलांचे?
हा बैल आत्ताच पंधरा दिवस आणला, पंधरा दिवसात त्याने दोन गुलाल घेतले.
हां, पंधरा दिवसात पंधराचेच.
पंधराचेच सारळ मारला, बॅक टू बॅक हा मारला.
हां, आणि हा कधी घेतलाय?
हा गेल्या वर्षी आणला होता आपल्याकडे, आजारी होता बैल, यंदा फिट झालाय.
हां, यावर्षी टोटल किती गुलाल झाले? चा म्हणजे आत्ताच गाडी चालू केली.
यावर्षी दोनच गुलाल हाकले, दोनच गुलाल झाले. आत्ताच चालू की दोन गुलाल झाले.
ओके, चांगली आहे सर. म्हणजे आणि तुझा शेवट पण गोड झालेला आहे.
शेवट पण गोल झाला.
ठीक आहे, अभिनंदन. आणि ड्रायव्हर कोण बसलेला?
मी स्वतःच ड्रायव्हर.
स्वतः होता का? काय तुम्ही कितवा टर्न केलेला? आणि हां, आणि ओके, ठीक आहे.
पहिलाच टर्न केला होता, थोडा पब्लिकमुळे थोडी गुंतली गाडी, सेफ मध्ये.
पण गोड शेवटचा शेवट गोड झाला. तर अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, आपली मनीषची गाडी आहे, आद्या मनीष चेरकर, गट क्रमांक पाचमध्ये तिसरी आलेली आहे। अभिनंदन प्रथमतः, अभिनंदन। तर काय सांगशील, भाटा सॉरी हे बंदराची शर्यत महत्त्वाची होती आणि शेवटची शर्यत होती आणि त्यामध्ये तुला गुलाल भेटला, काय सांगशील?
बैल चांगले धावले आज.
आणि शेवट तुला गोड धाव आप- जोड पण आत्ता आता एक महिना झाला आणि आणि एक मै एक दीड महिना झाला ना बैल घेऊन।
शेवट गोड केला. आताच बैल घेतलेत, बैल घेतलाय हा बघा मोठ्या आणि हा सोन्या. दीड महिना झाला,
आणि किती गुलाल झाले? चार पाच झाले असतील ना?
पाचवा गुलाला.
अच्छा, अभिनंदन। आणि ड्रायव्हर तूच होता बसलेला? स्वतः होता। अभिनंदन। बोला ना, आज एकच। तर मित्रांनो, सेमीफायनलमध्ये पहिली बसलेली गाडी आहे, आपले अध्यक्ष आहेत अ, दिलीप दिलीप राऊत यांची। अभिनंदन। अ, कितवा सेमीचा गुलाल झाला?
हा तिसरा गोल असेल मी.
कंटिन्यू।
कंटिन्यू दोन, पहिला तीन, अगोदर तीन, नंतर कंटिन्यू एक नंबर.
अच्छा, अभिनंदन साहिल।
हा आठवा नंबर यंदाच्या वर्षात.
आणि हा जोड यंदाच केलाय ना? काय नाव आहे बैलांची?
हा इंजिन पाहिजे, हा इंजिन पाहिजे, हा सोन्या.
हा सोन्या। ओके, अभिनंदन।
बेस्ट ऑफ.
तर मित्रांनो, सेमीफायनलमध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे, नाव आहे सलमान घलटे, उसरोली ना? अभिनंदन। आणि हीच गाडी नांदगावमध्ये शर्यत झाली, तिथे दुसरी से सेमीफायनलला दुसरी बसलेली आणि ड्रायव्हर होता आनेदा। काय सांगशील, बैल कसे धावले आज? आणि जर पुढे शर्यत झाली असती तर आपल्याला हॅट्रिकला चान्स होता, पण आता पुढल्या वर्षी तर पहिली शर्यत होईल तेव्हा हॅट्रिकच असेल। तर बैल अ, पक्ष आणि सर्जा सर्जा आणल्यापासून कंटिन्यू गुलाल आहे ना? ओके, अभिनंदन। बोला बोला नाद एकच। तर मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये दुसरी आलेली दादा गाडी, नाव काय होतं? वने आणि कुठला?
सागर रामजीवने
काजूवाडी ना?
काजवाडी
काजूवाडी। आणि हे आपली गाडी नांदगावमध्ये पण पहिली आलेली क्वार्टर फायनलला।
पहिली आली.
अभिनंदन प्रथमतः। कसं वाटतं आज आज आमदार केसरीचं मैदान आणि एवढ्या मोठ्या शर्यतीमध्ये नंबर भेटला?
आम्हाला आज लास्ट करायची होती, लास्ट पण गुलाल भेटला, कंटिन्यू गुलाल आता.
शेवट गोड झाला। बैलांची नावं काय आहेत?
नकऱ्याने
आणि ड्रायव्हर तुम्ही बसलेलात ना, तुमचं नाव काय?
गणेश थले.
आणि हे कधी बैल जोड केलाय आणि किती गुलाल झाले या वर्षात?
यंदाच केला. या वर्षात सर्व बोललो तरी चाललं सगळ्या शर्यत.
म्हणजे कंटिन्यू गुलालात आहे। ओके, बोला नाद एकच।
या कोणी पण या.
तर मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये पहिली आलेली गाडी आहे, नाव काय आता?
हरेश अ, वसंत गुंजाळ, सायराज अमोल कोर्लेकर याच्या नावावर होती.
आ, कुठं आहे सायराज?
वाचा माझा.
अच्छा,
हा बघा,
हा का, अभिनंदन।
हा त्यालाच विचारा सगळे.
आणि नाही तू सांग, क्वा- म्हणजे क्वार्टर फायनल आजच होती का पहिली पण क्वार्टर फायनल?
अ, पहिली नाही, पहिल्यांदा धाक आली.
पहिल्यांदा क्वार्टर फायनल टाकली। मग कसे धावले बैल?
बैल छान झाले.
कितवा टर्न केलेला?
अ, चौथा वगैरे.
चौथा टर्न केला। आणि ओव्हरटेक कुठे मारली तीन गाड्यांना?
ओव्हरटेक देवांच्या इथे मारली.
हां, आणि
देवाना साक्षी धरून मारली आणि पुन्हा मारली.
<laughs> आणि नावं काय आहेत बैलांची?
हरण्या आणि बैजा.
हा, कधी केला जोड?
हा जोड यंदाच केला.
आणि कंटिन्यू तूच ड्रायव्हर असतोस की आजच बसले?
नाही, प्रतीक आणि मी.
अच्छा, प्रतीक किंवा तू ड्रायव्हर असतोस, म्हणजे बैलांचा तुला अंदाज आहे. आणि हा ह्याचं नाव होतं का? तू ह्याचं नाव होतं का? हा, कसं वाटतंय का एवढ्या मो- इथे इथे
मस्त मस्त, खूप मस्त. त्याचीच मुलाखत.
एवढ्या मोठ्या शर्यतीमध्ये नंबर आला तर कसं वाटतंय तुला?
एक नंबर.
आणि आज अपेक्षा होती की क्वार्टर फायनल मारू आपण?
हो हो, आज नक्की माहिती होता आज नंबरात येणार गाडी.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, पाचव्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय काका?
आशिष अशोक मयेकर, नागाव.
नागाव. अभिनंदन प्रथमतः.
हा, thank you.
हा, काय सांगाल, कितवा गुलाल झाला वर्षातला?
हा म, तिसरा गुलाल झालेला आहे. प- पहिली दुसरा बैल होता.
हा.
आता पाच फेऱ्याने आत्ताच बैल घेतलेला आहे नवीन.
अच्छा, आणि पहिला कुठला बैल होता?
पहिला होता तो घरी बंद आहे.
म्हणजे तीन
हा, त्यांनी तीन तीन नंबर दोनदा घेतले सहाव्या सातव्या गटाला.
फक्त बंदराला? हां, बंदरालाच नाही, आणि फक्त बंदरालाच गुलाल झाले.
तर आता सध्या बंद ठेवलाय त्याला. हा, बंद राहिला.
भाटाला असते गाडी?
नाही नाही.
नसते. ओके, आणि नावं काय आहेत बैलांची?
हा साईजा आणि हा सोन्या, तलवार सोन्या.
हां. आणि आणि ड्रायव्हर कोण बसलेला?
अं, सतीश तिवरेकर, ते बा- आशिषचे मामा.
ओके,
हा, स्वतः.
तुम्ही स्वतः बसलेले आहेत ना?
हा, मी
अच्छा, मग काय कितवा टर्न केलेला आणि कसे धावले मग बैल?
अं, कोटातून तीन नंबर टर्न झाला आणि तिथूनच एक नंबर धावत होती.
हां. आणि कुठे ओव्हरटेक मारले पुढच्या दोन गाड्यांना?
नाही नाही, ती कंटिन्यूच धावत होती पुढे.
तिथून लगेच ओव्हरटेक मारली का?
हा, हो.
ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you. हो.
तर मित्रांनो, सहाव्या गटामध्ये तिसरी बसलेली गाडी आहे. नाव काय होतं?
पिंटे आणि राजक्या.
नाही नाही, गाडीचं नाव काय दिलेलं?
अशोक लक्ष्मण गडवे.
अच्छा, आणि बैलांचे नाव पिंट्या आणि हे अं, मागे कातलपाड्याला पण सेमी फायनलला नंबर लावली ना?
पिंटे आणि राजक्या. हो हो.
मीच ना तुमचा इंटरव्ह्यू घेतलेला. हां
आणि ऐका, हा या मित्राचा ना आमच्या आज गोंधळ आहे.
हां,
गोंधळ सोडून आज त्याने खास तो गाडी बघण्यासाठी आलाय.
गाडी पहिली बसली.
एवढा गाडीचा नाद आहे त्याला.
त्यांचं गाव मिलकत कारण.
त्यांचं गाव मिळकतखार.
हा, मिलकर भाऊच आहे माझा मोठा.
हां, तर दादा काय सांगशील, बैला आज कशी धावली?
एकदम सुंदर.
आनंद झालाय? मग संध्याकाळी अजून जोरदार पार्टी होईल का?
एकदम फर्स्ट क्लास.
Thank you. तर मित्रांनो, चौथ्या गटामध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय दादा?
अशोक राणे आवाज.
अच्छा, कितवा झाला गुलाल बैलांचा?
पहिली शर्यत पहिला गुलाल.
बै म्हणजे ओव्हरऑल प हां.
म्हणजे दुसरी शर्यत होती तेव्हा नाही जमली, सुटली नाही.
अच्छा, म्हणजे पहिली शर्यत झाली. आणि कधी केलाय जोड, कधी केलाय?
आत्ता महिना झाला.
अच्छा, महिनाच झाला का? म्हणजे चांगला रिझल्ट भेटला. कुठून घेतला जोड?
दोन्ही सांगली तिकडून.
सांगलीवरून आणले. काय नाव आहे बैलांची?
बाईजा आणि मोरा.
बैजा आणि मोरा. आणि ड्रायव्हर कोण बसलेला?
हा स्वतः अनिल काका.
अभिनंदन. तुमचं वय किती आहे आणि किती वर्ष गाडी हाकलताय? किती वर्ष गाडी हाकलताय?
पंचवीस तीस वर्ष,
दहावीतून शाळा सोडल्यापासून गाडी हाकलतो.
तीस पस्तीस वर्ष झाली.
दहावीतून. अच्छा, मग काय सांगाल आता शे तुम्ही अ, आधीची शर्यत आणि आताची शर्यत काय फरक वाटतोय?
फास्ट आहे.
जाम फास्ट आहे, कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. ओके, अभिनंदन. आणि कितवा टर्न केला बैलाने आज? तिसरा. Okay, congratulation. बोला नाद एकच. तर मित्रांनो, गट क्रमांक तीनमध्ये दुसरी आलेली गाडी. नाव काय?
अनिल अनिल मराठे, झिराड.
गाव कोणता आणि किती गुलाल झाले बैलांचे?
ही सहावा सहाव्यामधून पाच गुलाल,
सहा शर्यतीमध्ये पाच गुलाल झाले का? आणि जोड कधी केला?
जोड दोन वर्ष झाली.
ओके. आणि कुठून? कर्नाटक
गेल्या वर्षी मैदानात उतरवलेली.
वरून आणलेला आहे का डायरेक्ट?
हा
ओके. नाव काय आहेत
रा हा हा राफेल आणि तो राणा.
आणि ड्रायव्हर कोण बसलेलं?
ड्रायव्हर मयूर.
हा घे इकडे. कंटिन्यू तोच असतं का ड्रायव्हर?
ना आता यंदा तो होता.
तर काय सांगशील, अं, कसे धावलेत बैल आज? कंटिन्यू तू असतो ड्रायव्हर की आजच बसलेला? अजून मग अं, पुढल्या वर्षी कुठल्या गटापर्यंत धावू शकतील बैल? Okay, congratulation. बोला नाद एकच.
Thank you.
हे दुसरा नंबर आहे ना?
दुसरा पहिल्या गटात
तर मित्रांनो, पहिल्या गटामध्ये दुसरा नंबर आलेला आहे ना. गाडीचं नाव काय होतं?
शंकर बाळाराम घरत, नवगाव. आमच्या आजोबांच्या नावाने गाडी असते.
आणि कंटिन्यू गुलालात असलेली गाडी. किती गुलाल झाले?
कंटिन्यू गुलाल आहे. आता बंदरचे पाच झालेत गुलाल, भाटाचे तीन.
आणि भाटाचे? भाटाला बैल वेगळा होता ना?
हो, भाटाला हा बैल बंद होता तो आणि दुसरा होता हरण्या आणि हौशा.
नाव काय बैलांचं? हा
हरण्या.
हौशा. आणि ड्रायव्हर कोण बसलेलं?
राजन कदम. अमिष ठीक आहे.
बाबा या बाबा.
बाबांना घ्या.
तर बाबा पण आले. बाबांची गाडी कंटिन्यू फायनलला असते. तर स्वप्नील, काय सांगशील, कसं वाटतं आज वर्षाची शेवट चांगला झालेला आहे तुझा?
खरंच खूप छान वाटते.
आणि किती किती गुलाल झाले व- वर्षात?
बंदरचे सहा गुलाल झालेत आणि भाटाचे तीन गुलाल झाले.
म्हणजे कंटिन्यू गुलाल असली गाडी आहे. ओके, अभिनंदन. बोला नाद एकच.
आणि हा आमचा.
तर मित्रांनो, दुसरा गट होता ना?
दुसऱ्या गटात दोन नंबर.
दुसऱ्या गटात दुसरी बसलेली गाडी आहे. नाव काय होतं?
जिजा दिनेश जोशी, सातील
गाव कोणता? सातीर जय. आणि बैल जोड कधी केला?
हौसा आणि सोन्या.
हा कधी केलाय जोड?
जोड पहिल्यापासूनच आहे.
हा जाम वर्ष पळतोय ना?
हो हो.
आता सात आठ बंदरात पण.
हा आता नवीन घेतलेला आहे.
हा, आणि हा सात आठ बंदरात पण होता ना आता?
हो हो हो.
ओके, अभिनंदन. आणि ड्रायव्हर कोण बसलेलं?
ड्रायव्हर दिनेश मुंबे.
ओके. आणि किती गुलाल झाले त्यांचे आज ह्या वर्षात?
गुलाल झाले चार झाले, चार.
बंदराचे आणि भाटाचे? हा, ओके, अभिनंदन. तर मित्रांनो, दुसऱ्या गटामध्ये पहिली गाडी आहे, पहिला नंबरला आलेली गाडी आहे. नाव काय होतं? विश्वजित रवींद्र पाटील. गाव कोणता? कुरुला. अभिनंदन. गाडी मालक कोण?
हा बोल. विश्वजित रवींद्र पाटील.
पै बंदराला पहिल्यांदा
पहिल्यांदा दाखवल्याने पहिला नंबर आहे.
आणि बाकी मग भाटा?
भाटाला कायम गुलाल आहे.
अच्छा, बंदराला पहिलीच होती. मग कसं वाटतंय आज?
आज खूप आनंद वाटतोय.
आणि फेरा वगैरे होता की डायरेक्ट?
फेरा होता एक. एक फेरा मारला, एकच फेरा मारलेला त्या.
एक फेरा मारला होता. आणि ड्रायव्हर संकेत तू होतास, काय सांगशील? कितवा टर्न केलेला? पहिला टर्न केला आणि कंटिन्यू गाडी पहिलीच राहील. ओके, अभिनंदन. आणि कधी केला आज जोड?
हा जोडा आता आताच केला, तो गेल्या वर्षी घेतलेला, हा आताच घेतला मी.
हां, काय नाव आहे त्यांचे?
हा बाबू आणि तो हरण्या.
अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा.
पहिल्या गटामध्ये एक नंबर आलेली गाडी आहे, नाव काय?
अनिल जाधव, जिजा अक्षय जाधव, म्हणजे गाडीचा नाव जिजा अक्षय जाधव.
हा, म्हणजे आपली गाडी पहिली फायनलला बनवते तीच ना?
पहिली फायनलला पळत होती, पण थोड्या कारणास्तव ती बैल बंद करून आता ही आपण बैल हाकलतोय.
हां, यांची कितवी शर्यत आहे आणि गुलाल किती झाले?
यांची तिसरी शर्यत आहे. गुलाल हा तिसरा हॅट्रिक झाले, म्हणजे ह्याच बंदरात पहिला नंबर मारलेला, सारणला तिसरा नंबर आणि हा परत पहिला नंबर, हॅट्रिक झाली.
हॅट्रिक झाली का आज? हां, म्हणजे आज हॅट्रिक झाली. अभिनंदन. आणि कधी केला जोड हा?
आता एक व- दोन दीड वर्ष झाला.
ओके, आणि नाव काय बैलांचे?
ह्याचं नाव आहे सरपंच, ह्याचं नाव आहे हरण्या.
आणि आपला जॉकी अभियंता दादा होता ना?
अभियंता धारवे.
आणि त्यांनीच आपली गाडी लगातार चार वेळा फायनलमध्ये
लगातार प्रत्येक बंदरात त्यांनीच हाकलले गाडी.
आणि फायनल चार लगातार मारलेले आहे ना त्यांनी
फायनल पण आपली जेव्हा शर्यत असताना नऊ फायनल त्यांनी मारले आपल्या गाडीवर.
एका वर्षामध्ये.
ओके,
अभिनंदन.
thank you.
बो बोला नाद एकच.
हा आला काय?
कुठं आहेत? तर मित्रांनो गट क्रमांक एक मध्ये ना, गट क्रमांक एक मध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय? गा गाव कोणता?
रामनाथ.
रामनाथ अलिबाग. अभिनंदन प्रथमतः. आणि इकडे ड्रायव्हर आपला प्रितेश होता आज. काय किती काय सांगशील प्रितेश, कसे धावलेत बैल?
बैल मस्त धावले, फेरे नसून पण चांगले पळाले.
कितवी म्हणजे भाटाला होती पहिली?
होती आता दोन तीन बंदर हाकलले.
ओके, मग किती गुलाल झाले भाटाचे?
भाटाचा एक नाही, हा एक दुसरा, दोन, हा दुसरा.
म्हणजे तिकडे एक इकडे एक. ओके, अभिनंदन. काय नाव आहे बैलांचे? हा, सर्जा आणि राजा. ओके, अभिनंदन. बोला नाद एकच. मित्रांनो हौशी गटामध्ये ना, हौशी गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय दादा?
Prashant Bamani, Bamnoli.
कोणता गाव? Bamnoli. कितवा म्हणजे पहिल्यांदा आकललेली का? हे बंदराला पहिल्यांदा होती, बंदराला पहिल्यांदा होती. तर कसं वाटते आज?
आज बघ जाम चांगलं वाटतं.
हा बैल जाम धावलेला दिसतोय ना, म्हणजे इच्छा म्हणजे अपेक्षा होती का आज नंबराची
हो, आज अपेक्षा होती.
आणि पूर्ण झाली. आणि नाव काय बैलाचे?
हरण्या.
आणि हा हरण्या आणि मोरा.
मालकाचं नाव संजय पडते.
अभिनंदन.
मित्रांनो, दुक्का घोडागाडीमध्ये ती तृतीय क्रमांक आलेला आहे. नाव काय?
नाव चैतन्य पाटील.
गाव कोणता?
भाल.
बाल. आणि कितवा झालाय गुलाल यांचा?
गुलाल पाचवा आहे.
पाचवा आहे.
दुक्याला पहिल्यांदा टाकलेले आहे.
अच्छा, पहिल्यांदा दुक्क्या लागली का? नावं काय आहेत?
नाव राजा आणि तुफान.
ओके, अभिनंदन. मित्रांनो, अं, घोडागाडी स्पर्धामध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. नाव काय?
किरण खंडेराव, खेरोंडा.
हेरोंडा. कितवा गुलाल झाला आज?
दुसरा नंबर.
ब- नाही नाही गुलाल किती वेळा गुलालात आली गाडी?
तीन वेळा आले, तीन तीन चार
बंदरालाच. आणि नावं काय त्यांची भ- घोड्यांची?
रॅम्बो आणि राणी.
रॅम्बो राणी. अभिनंदन.
अरे उभं राहा.
मित्रांनो, एका घोडागाडी अं, एका घोडागाडीमध्ये तीन नंबर आलेला आहे ना? नाव काय?
सुमित राऊत.
बेली ना?
तिसरी तिसरी
तिसरी आली ना? गाव?
नागाव बंदर.
नागाव बंदर. आणि कितवा गुलाल झाला यांचा?
हा पुल्लीचा दुसरा, मुरुडला पहिली, पुल्लीला दुसरी, आणि भाटाला हाकललेली अगोदर.
हां, आणि आधी दुसरा होता ना? अच्छा, अभिनंदन. नाव काय आहे याचं?
राणी.
घोडी आहे का? राणी. ओके.